लय मस्त लागलं.
है ना?
अरे महिन्यापासून भेटलं नाही ना. हे बाहेरचं कुठे जमत का? बस तर खाली तर बस ना.
कसं वाटलं जेवण?
लय भारी, लय मस्त मजा आली.
है ना?
अरे महिन्या हं?
तुम्ही आता काही जाणार आहे?
कधी राहत आता दोन तीन दिवस आहे.
आज जाऊ नका.
हं? दोन तीन दिवस सुट्टी घेतली ना.
दहा एक दिवस काय आता दोन तीन दिवस राहता निघून जाता तुम्ही.
हं?
दहा बारा दिवस राहता.
अरे जाऊ दे आता, सुट्टीच तेवढी आहे.
हं?
आता पुढच्या वेळेस आलो का तुला घेऊन जाईल.
हं. या मामांना जरा कानाचं ऑपरेशन करून घ्या, ऐकून येत त्यांना.
हा का?
हा.
आज एकदमच कमी पडलं का?
मग वरडा त्याला येऊ.
बरं मी काय आणतो,
हं.
लय तुम्ही बरं का आता.
अहो काय ते मामा झोपू देतील का?
हं? नाही तुला तुला रोज जागी ठेवते का ते?
जरा पहा आता झोपताना
हा का?
कसे करता त्यांचं पहिलं ना.
म्हणजे आवाज बिवाज येते का रात्रीचे? आवाज येते?
अहो, लय आवाज द्या त्या पाच पाच मिनिटाला.
तुला झोप देते नाही? अरे मग तू झोप होत होत होते की नाही?
कायच काय सुनबाई पाणी दे, सुनबाई लाईट आली, हे चार टाइम आवाज देते.
हं? हा. तर रात्रीचं काय करायचं लाईट येऊन आता? आता काय पाणी भरायला
काय ते बरमळते काय ना ते बरमळते.
फोडू नको, फोडू नको, आवाज येते मग.
हा लय आवाज देते.
जाते काही नाही, सवय दादाला कामाची, काम असून नाही होत. आणि कसं या वयात झोपायला लागेल पण.
नाही बाबा मला लय जागा होतं बा, मला लय गा- असं जागा होतं नाही का.
हा बरं चला आता. बरं ते व्यवस्थित जेवले का नाही ते?
जेवले जेवले झोपले असेल पाहू बरं.
हा का? हा ना,
झोपले असेल तर बरोबर आहे.
आयला पडले त्यांना पांघरून नाही दिलं का?
हा
पांघरून नाही दिलं त्यांना?
काल त्यांना पांघरून गरम होतं मामा.
हा ते आहे तू तर म्हणे लय आवाज येतो दादा तर सुममध्ये पडले.
आता पा ना, पा थोडा वेळ.
हं? थांब मी त्यांच्या अंगावर काय आणून टाकून देतो.
काल त्या उशाचच घ्या ना.
हा नाही ना, हाय तिकडे काय.
मामा ओ मामा,
हा, नको उठू.
त्यांना काही लागतं का पाहते ना.
अरे नको उठू, जाऊ दे, काय नाही लागणार.
अहो ते माझं ब्लँकेट आहे ना,
मग दुसरं दे मग. वय आता मला काय तू वाका पांघरते का मी पांघरतो. झोपते बा. बरं झालं आता, बरं झालं आता काय टेन्शन नाही.
जरा हे द्या. हा मामा
झोपू द्या ना तुला का लय.
ओ मामा या बा, ऐकूच येत नाही त्यांना.
झोपले झोपले जा. हम्म.
झोपले हो आज काय शांत झोपले.
तोंडावर नको, तोंडावर जर पांघरून टाकलं ना ते गुदमरून उठायचे.
उठल
चल चल पटकन चल.
ऐकून येत. चला आपण झोपून घेऊ.
आता तू खाली का आतरून टाकून ठेवलं?
नाही खालीच बरे तो पलंग खाटा खाटा वाजल मग काला तो कायचा वाजायचा बिजायचा परत ते मामाला आवाज जायचा.
असं वाजतं का? झोपलं ते. हा का?
हा बारीक लय ऐकू येतो,
हा
महत्वाचं लय ऐकू येतो त्यांना.
म्हणजे कामच ऐकू येतं बा.
हा
म्हणजे काय मतलब बाहेर आहे पाना करतं काय मग?
काय माहिती बा, तुमचा बाप आहे तुम्हाला माहिती.
हं?
काय झोपून.
हा का?
हं.
ते त्याच्या हालता तांगड्या उघडे दिसू राहिले असं फिरव.
तुमचं म्हातारं म्हणजे कलाकार.
हा का?
हम्म.
पण ऐक, तुला आठवण यायची की नाही माझी?
हा मग किती यायची मग?
हम्म? हम्म. ठीक आहे.
आता मला घेऊन जा तिकडे तुम्ही गावी.
कुठं? हं?
तुम्ही आता तिथे कामाला आहे तिथे मला घेऊन जा.
हा घेऊन जाईल ना, मग घेऊन जाईल.
हं बरं घ्या.
हा, ती येड्यात करते.
काय येड्यात करता तुम्ही ते तुमचं म्हातारं.
मला वाटतं काय करते काय लोटा लोटी नको करू.
सुनबाई, सुनबाई, हिटर भरले का?
काय हो मामा?
वाय, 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 चक्कर वाय. सांग त्यांना.
हिटर भरले का नाही?
भरलं भरलं,
मग झोप झोप.
झोपा. परत
अहो, ये ना.
ऐक,
त्या आईला ती एक पटन तू दुप्पट. अरे इकडे. हम्म, मला ते का दात काय काढून राहिली? ते मूड बांधलं ते दिलं सोडून.
तुम्ही काय आवळात येत आवळू नका.
मग आवडू नको, मग काय करू
हा सुनबाई, बाई
काय हो मामा?
अं, चष्मा कुठे ठेवले मावाला?
आता? काय पाहिजे आता?
चष्मा.
काय त्यांना ज्ञानेश्वर वाटलं.
मामा झोपा.
हं. बरं.
ए, अरे काय चाललंय दादाच ते
काय म्हातारं ते पाय तुम्हाला बोलले तरी कसं करतात ते तुमचं म्हातारं.
काय करत
पाहिलं किती चार आवाज झाले आत्ताशी, कसे आवाज येतात पाहिलं ना?
म्हणजे? अरे मग काय झोप लागू देत का नाही आता आपल्याला दादा?
घ्या झोपून जाऊ दे थोड्या डोळा लाग.
तू तुझा लाड आहे तुझा.
I I I I
काय माहिती काय झालं. झोपा.
लय डेकणं झाले बा घरात आता अलीकडं.
ये देवा,
अरे
आव
अरे जाय ना काम जायचं नाही का तुला?
अहो दादा, अजून तर आता दिवस नाही उगला ना.
हम्म?
अहो दिवस नाही उगला, झोप तर द्या.
इकडे ना तुला काम सांगायचं होती एक.
या जाऊन या तिथं झोपा त्या म्हाताऱ्यापाशी. म्हाताऱ्यापाशी झोपा.
तर काम गेला का येताना मला कधी कोपरी घेऊन ये.
काय झालं? हा. अहो दादा, अकरा वाजू राहिले आताशी.
नाही नाही, तुला आठवण करून दिली आता परत आलं ना याला येताना मला कोपरी घेऊन ये कोपरी.
तुम्ही एक काम करा, सकाळी उठलो का तुम्हाला काय काय पाहिजे ना मला लिस्ट बनवून द्या. लिस्ट पुरी मी पुरी लिहून घेईल आणि पुढे पाठवून देईल व्हॉट्सअपला.
हा हा चालेल ना,
सगळं सामान मागून घेईल, गेल्या गेल्या तुम्हाला पार्सल करून देईल.
चालेल चालेल.
हो झोपा ना.
झोपू का आता?
झोपले तरी मापाशी
अहो दादा, मला दीड महिन्यापासून जायला मी एक दीड महिना झाला.
गप्पा चालल्या असत्या आणि झोपायला लागली असते असं.
मी सकाळी मारतो ना गप्पा तुमच्याशी.
हा
मला तुमच्या सुनाशी बोलायचं थोडस.
बर.
पडू का थोडस?
हा पण
हॅलो म्हातारं कसं आहे ते.
काय करणार आता म्हाताऱ्याला?
तुम्ही झोपा बरं,
अरे तू माझ्या का पाठ करून बसली?
झोपा
हं? हं? इकडे तोंड कर. इकडे तोंड कर म्हणजे.
झोपा असंच.
ए, इकडे तोंड कर. मावळ नाही का? इकडे तोंड कर ना. मी बावळेल बरं का धरून. इकडे तोंड कर.
काय मला हसू यायला लागलं माहिती का मामा.
काच हसायला लागलं काय?
हम्म
हो काय?
झोपा आता.
इकडे तोंड कर ना.
हम्म
इकडे तोंड कर ना. छान.
गणप्या, हे गणप्या, त्या त्या सालीच्या लग्नात तुला कपडे घेतले का नाही रे?
का हो दादा? त्या सालीचा काय बोला
उठ उठ जा
दादा.
हा.
अहो दादा, आता माणसाचे कपड्याची काय गरज नाहीये.
नाही, लग्न आहे म्हणलं तुला, मांडव परत घेतले का नाही असं?
जा तुमच्या दादा पैसे जाऊन झोपा
बरं कपड्याची काय, मी काय म्हणतो दादा, अहो हाय हे कपडे बी काढायचे आता मला.
हम्म.
कपड्याची काय गरज नाही टायमाला.
नाही, काढ काढ.
झोपा.
झोपा आता, झोपा.
हा, झोपेलच आहे.
बरोबर त्या आईला इकडे गाडी मोड मध्ये येते. काय हसायची गंमत आहे. काय दात काढून राहिली हो? ह्या आईचं माकड येशी का?
असंच पाहिजे तुम्हाला.
काय असंच पाहिजे.
ते म्हणून मा बाप का आवाज देत नाही.
बरंच झोपलं होतं तो उठून दिलं गदडीची.
माझं रोज असं आहे, उठक बसक उठक बसक.
काय उठक बसक उठक बसक. शाळेला एक महिन्यापासून जायला मी.
झोपा जाऊ द्या आता, झोपले ते, झोपले झोपा ना आता, नाही देणार आवाज, झोपा.
काय आता नाही देणार. इकडे सर.
हम्म
लय बडबड ऐकू यायला लागली बघा तुमची.
त्या बा
झोपलो झोपलो दादा, आम्ही झोपलो.
गपची जपान लय बडबड करू राहिली.
हं, झोपलो झोपलो.
कम तिकडे यावं लागेल मला.
ना हो नका ना, इकडे नका येऊ ना. तिकडे काल येऊ राहिली.
घ्या झोपा जाऊ द्या. नका नका बसा ना. अहो नका ना, अहो नका ना, अहो नका ना, नका.
इकडे सरक.
गणप्या, तो बँडची पार्टी कुठली होती तुझ्या लग्नात रे?
हो. बँच पार्टी का?
त्या बाबुरावच्या पोराला सांगायची, ते मला म्हणत होते.
हा ते नाही का सचिन कुमावत, त्याचा भाऊ विनोद कुमार, त्याची होती.
हा, त्याचा नंबर देतो का मला?
अहो दादा, ते काडी लावा ते बँच वाले लावा त्या कोणाला त्याला त्याला झोपा ना आता तुम्ही.
ए दो बारा वाजले. ते कोणाचं लग्न आहे?
कोणाचं लग्न आहे हो?
बाबुरावच्या पोरात.
तो बाबूराव पहिले, यांना काय करायचं एवढं,
तो पाहिलं तुम्ही काय पंचायती करत्या?
यांच्यापर्यंतच येतं सगळं.
तो लग्नाला होता म्हणून लय भारी बँडची पार्टी होती, मला सांगायची.
हा बरं झोपा आता, सकाळी जातो मी, सांगून देतो त्याला.
हे देवा.
हा.
आता ना सून कुठं डिलिव्हरी झाली तिथं त्याची सुनाची पण तिथं डिलिव्हरी करतील.
हं. बरं मी काय म्हणतो दादा, काय पुढचं वंश चालू करायचं की नाही आपल्याला?
हा. काय?
म्हणलं पुढं वंश चालवायचं की नाही चालवायचं आहे?
मग
मग झोपू द्या ना आम्हाला थोडस निवांत.
झोप ना बाबा, झोप ना, तुला काम जाते, झोप.
हा.
हा.
काय सर काय इकडेच या तिथे का तुझं काय नाटक चालले का?
एवढं जोरात मार.
सर इकडे माकड तोंड देईन काय हात घालतो हा मध्ये हात घालून राहिले. यायचे.
गणप्या हो, ए गणप्या,
अहो, दादा काय झालं हो आता?
हो तुम्ही जा तुमच्या बापा पैसे झोपा.
ते ना तुझ्या बायकोला म्हणा तुला बेसन करायला सांग सकाळी.
अहो झोपा ना, झोपा ना. हा? अहो, काय कटकट लावली?
कट नाही नाही काही माहिती का, दर मला उठव.
बारा वाजले ना रात्रीचे. हा आता काय आलं उठायच्या?
अरे
मामा,
उठा, काय करायचंय?
ओ मामा,
झोपा, मी झोपा तुमच्या गोदरीत झोपा झोपा, तुम्हालाच आवडून झोपत आता.
थापडून झोपा.
हा झोपा सारखा इकडं.
अरे पर्या राग नको येऊ देऊ,
चांगला आवळा.
हा
काम जातोय ना, तिला बेसन लय भारी बनवता येते.
आता बनू का?
ते बेसन आता म्हणलं लोक आता.
तुला डब्याला.
अहो दादा रात्रीचे बारा वाजले, तुम्हाला बेसनाचे पडलं.
ओ मामा,
हम्म,
हा
सकाळी तुम्हाला मस्त बाजरीच्या भाकरी आणि बेसन खाऊ घालते, त्यांना खाऊ घालते.
हम्म.
आता तुम्ही पडा, यांना घेऊन पडता का?
काय होतं मला आहे ना रात्री झोपेच येत नाही, दिवसा येते
मग बाहेर झोपा तुम्ही, नाही तर बारी बिरी द्या जा.
बाहेर बी वाटत.
दादा तुम्ही भले कालट्या पालट्या मारा, झोपा थोडं, आम्हालाही थोडस निवांत पडू द्या ना.
झोप ना झोप ना.
अहो काय एक तासामध्ये तुम्ही पंधराशे वीस वेळेस आवाज दिले.
यांचं काय का उठ राहिलं?
मग मी तिकडे झोपलो असतो मग मग आपल्या गप्पा चला झोपतो झोपतो मग.
रोज तुम्ही तुमच्या सुनाजवळ झोपायच्या का?
घ्या घ्या त्यांना, ते तसे
नाही ना,
हा
झोपणार नाही. घ्या तिकडं आता.
म्हणजे मग तुम्ही रोज जवळ झोपायच्या का?
अहो नाही, इथं झोपता मला चार वेळेस आवाज द्या त्या.
दादा झोपा ना आता, अहो, मला दोन तीन दिवसाला पुन्हा कामावर जायचंय. उठे तुम्ही अलीकडे का आला?
मी काय म्हणतो उद्या काम लिहून जाय तू, खाडे नको मारू,
हा आता जाऊ का? बरं का पिशी, बरं पिशी आता
सकाळी
माझी पण.
जातो.
बाहेर जाय ना.
यांना नाही वाटत पुढं भाऊ चालावं म्हणून. काय आपल्याला काही करू देणार नाही, काय भाऊ बी देणार नाही.
चला घ्या झोप.
त्याला ते पलंग वाजत म्हणून खाली झोपलो तर यांची एकटीच काय सुरू झाली.
त्याच्यात खुटू पुटू खुटू पुटू घ्या झोपून. ते काय सुधारणार आहे का?
दादा आवाज नका देऊ बरं का आता,
त्यांना नाही इथं घ्यायचं होतं झोपायला, इथंच राहतं ते.
पाहू दे त्यांना आपला पिक्चर इड त्या बाय
जाऊ आता, आला ना वाजला, सकाळ होत आली. झोपा, बंद होईल ते.
ते फेकडून दे फोन बी. काय एक
अहो बंद होईल, झोपा.
कोणला काय करा काय माहिती.
आला राम होता, झोपा.
एक एक कटकट झाली.
तुमचाच फोन आहे ना?
ते मला ड्युटीचा हे राहत राहत नाईट ड्युटी राहत जरा इकडं यायचं माकड दे. आता उठायचं हं?
काय नाही.
हो नका ना.
सुनबाई, अ सुनबाई,
आता काय झालं?
सुनबाई,
आवाज वखार दे. आव दादा, काय झालं आता?
काय हो मामा?
एखादी गोदडी टाक ना मावर, लय गार लागा लागले.
वय टाकून ये, वय टाकून ये.
ऐका ना, त्या म्हाताऱ्याला इथं झोपवा.
येडे येडे झोपले होते, आपल्याला काय करू देणार आहे?
काहीच ना करू आता, घ्या झोपू द्या इथं.
गोदे टाक वय पटकन, वय गोदे टाकून ये, वय.
ते गोदे टाकलं ते म्हातारं वरडत.
रोजचं चाललंय तमाशा.
मामा धरा, हा झोपा.
हम्म. नाटक.
म्हातारा काय झोपू द्यायना रे बा. मी थोड्या वेळ बसते, थांबा, आवाज येतो का पाहू द्या. बस थोडा आवाज येतो.
तेच करावं ना आता, काय करावं लागणार?
गणप्या,
का हो दादा?
फॅनचं बटन चालू कर ना, गरमटले वाला.
वय फॅन,
तुम्हाला आवाज दिला. मी लय थकले,
मला फॅनचं बटन सापडलं नाही.
मला झोप आली बा. मी नव्हतं.
दादा, फॅन पडला बंद.
हा हा का?
हा, झोपा तुम्ही आता.
मग खिडक्या उघड्या करून ते
दादा, बाहेर झोपा ना.
बाहेर वाघच ब्या वाटत रे.
साडी झोपा, साडी जाऊन झोपा. तिकडे दारात लावून घ्या, तिकडे जाऊन झोपा.
गणपत, किती वाजले रे?
हम्म. दीड वाजला दादा, दीड.
उठा ना मग, तुला काम जायला टाइम आहे.
अहो दादा, दीड वाजता कोणी कामाला जाते का?
हा
दीड वाजता कोणी कामाला जाते का? झोपा ना तुम्ही.
सुना ना, तांब्या भरून आणला. अरे, काटे उठा ना. गणप्या हो.
हम्म.
ए गणप्या,
हम्म. हा. हा.
अरे लाजा कुठे तुला? उठा, उजड उजाडला ना बाहेर.
उजडला सोने, अय सोने,
हा.
हम्म.
उठ.
कुठे
सुनाला टुकार रे भाऊ, उठायच्या बाबतीत.
सोने? उठ ना.
झोपू द्या ना.
अरे पाच वाजले, उठ.
अरे पुरी उठ ना, त्याला काम जायचं, डबा करणार.
हो मामा, थांबा जरा, झोपू द्या.
आ कवर झोपती, रातभर झोपेलच आहे ना
हो.
गणप्या.
तयारी कर.
लगेच जाऊ का?
सहाची गाडी जर उकली तुला गाडी नाही, तू खाडी मारशील. उठ.
दादा आज नाही जायचं.
कुठं? नाही नाही, घरी काय काम नाही.
उठव.
अरे यांना सांगणार आहे सोने.
ओ मामा,
हं?
दोन तीन दिवस सुट्टी घ्यायची,
झोपू द्या त्यांना.
हं?
दोन तीन दिवस सुट्टी घ्यायची आता.
चार पाच दिवस सुट्टी आहे.
बरं तो झोप, पण तू स्वयंपाक कर होय.
एवढं लवकर आंघोळ पांघोळ होते ना जरा.
हा वय. हा काय नाही, आंघोळ करीन तू आले.
ओ झोपा हो तुम्ही, झोपा.
पडलं तुम्ही या थोडीशी.
झोप झोप.
दादा जा ना तुम्ही.
नाही आता मी बसतो इकडंच, आपलं गप्पा छप्पा करू. झोप लागत मी बसून राहतो आता.
नाही नाही जातो मी, तयार होतो.
झोप ना झोप ना.
नाही नका सोने.
औ
चाल. दादा वावरात किती झालं असते पाणी भरायला.
काचे जात ते, कुठं जात नाही. चला आता काय,
तुलाच राखण राहते का?
मायले डोळे जाका सुटले आता.
हा का? बरं दादा तुम्ही भांगोळ बिंगोळ करा, तोपर्यंत आलो आम्ही.
हं. नाही ना, अरे तुला काम आहे, तू आधी आंघोळ कर ना.
हा नाही नाही मला जायचं नाही ना आता, सुट्टी काय.
मी फार ऊन पडलो करतो निवार नऊ वाजता.
बर चला.
ते हिटर मधून घ्या पाणी.
सोन इकडे ये. इकडे.
कट करा आता.
हे काय पोरग होतेच नाही आपल्याकडे.
नाही.
रात्री दोन वाजेपर्यंत जागा ठेवलं, नंतर गेला डोळ्याला डोळा लागला.
हा
आता डायरेक्ट पाच वाजले जायला अजून उजेडेल नाही.
आता आहे का ना, दोन दिवस सुट्टी मारा यांना, दोन दिवस गावाला द्या काढून.
कुठं गावाला काढून द्यावा ते मला घेऊन जाईल ती, मला घेऊन जाईल म्हणजे मोटरसायकल चालवायला तू चाल.
त्यांच्या बहिणी कद्या काढून. नको नको, बसमध्ये द्या, बस बसमध्ये.
हा बरं थांब आता आहे ना, पाणी बिणी भरायला गेलं का मग तेवढं चान्स आणून घेऊ.
हा ते काय.
गणपत, इकडे काय गप्पा चालले?
हो नाही नाही हा आंघोळ करतो ना.
आंघोळ करायची, जायचं का?
चाल हिटर पाणी तापलं असेल ना.
हा
हा खा तुम्ही त्या मग. चाल.
कट.